नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जो ट्रेड केला तो कोल इंडियामध्ये केलेला आहे आणि ते देखील आपण बघूया की कशा पद्धतीने या ठिकाणी आज आपण ट्रेड केला. कारण ओपन इक्वल टू हायमध्ये मार्केट ओपन झाल्यानंतर कोल इंडिया हा जो stock मला दिसला इथे आणि त्याच्यामध्ये मित्रांनो मी काय केलं की या ठिकाणी जो आहे आपला intraday चा जो सेटअप आहे ओपन इक्वल टू हाय हा जो सेटअप आहे यूज केला आणि त्या सेटअपवरती मित्रांनो आपण काय केलं या ठिकाणी जे आहे आज या ठिकाणी सेलमध्ये या ठिकाणी ट्रेड केला. ही 5 तारीख आहे. 5 तारीखमध्ये जर इथं बघितलं तर सकाळीच आपल्या इथे जे आपण इथे स्टॉप लॉस ठेवला होता तेवढं इथे आपल्याला टार्गेट इथे भेटत होतं. पण आपण जो ट्रेड आहे तो जवळपास मित्रांनो 1:30 वाजायच्या दरम्यान हा ट्रेड इथे एक्झिट केलेला. आता 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघताय तुम्ही या ठिकाणी जे आहे मित्रांनो जवळपास किती 0.64% या ठिकाणी ही कॅन्डल दिसत आहे. पण आपली एंट्री कितीवरती पडली होती तर या ठिकाणी जे आहे 3 मिनिटावरती या ठिकाणी आपली जी आहे या ठिकाणी एंट्री पडलेली होती. इथे बघताय तुम्ही की 3 मिनिटावरती मित्रांनो आता ही जी 3 मिनिटाची जी कॅन्डल आहे बरोबर 3 मिनिटाची कॅन्डल जशी क्लोज झाली तर इथे जे आहे आपण या ठिकाणी एंट्री केली जवळपास 0.61%ला. इथे जर तुम्ही हे मार्क केलं, ठीक आहे, ही जर लेवल मार्क केली आणि इथनं मित्रांनो हे जे आपण आता इथे मेजरमेंट घेतलेलं आहे हे पूर्णच्या पूर्ण असं जर आपण ह्या डाऊन साईडला इथे घेतलं तर तुम्ही बघताय तुम्ही की आपलं जे आहे या ठिकाणी जवळपास 1:1 हे टार्गेट हे सकाळीच या ठिकाणी आपल्याला भेटत होतं. पण या ठिकाणी इथे प्रॉफिट झाला, पण इथे लगेच मार्केटने वरती स्पाईक दिली, इथे काही प्रॉफिट बुक करता आला नाही, या ठिकाणी प्रॉफिट कमी बघितला नाही. त्याच्यानंतर मित्रांनो बघताय तुम्ही जवळपास ही जी लेवल आहे जवळपास मी जे आहे 1:30च्या दरम्यान या ठिकाणी जे आहे इथे या ठिकाणी जे आहे जवळपास 51.60ला या ठिकाणी ह्या रेंजच्या इथे मी जे या ठिकाणी हा जो stock आहे एक्झिट केला, म्हणजे 1:1 या ठिकाणी जवळपास 1:1 हे प्रॉफिट इथे आज आपण बुक केलेलं आहे. तर या अशा पद्धतीने तुम्ही ही intraday मध्ये मित्रांनो एकदम व्यवस्थितपणे स्टॉकमध्ये ट्रेड करू शकता आणि छानपैकी प्रॉफिट इथे बुक करू शकता. याच्यामध्ये जास्त वेळ थांबायचं नसतं, आपल्याला प्रॉफिट भेटलं जवळपास 10:30-11पर्यंत भेटून जातं, मुवमेंट होत असते तिथे घेऊन आपल्याला बाहेर निघायचं असतं. जवळपास जर हा stock बघितला आपण 3.18पर्यंत मित्रांनो जवळपास 1.66% हा या ठिकाणी डाऊन आलेला आहे. इथे बघताय तुम्ही स्टॉप लॉस हा याच्यामध्ये शेवटपर्यंत इथे गेलेला नाही. 10पैकी 1 ते 2 वेळेस असं होईल की तुमचा या ठिकाणी स्टॉप लॉस जाईल, पण शक्यतो या ठिकाणी स्टॉप लॉस हा एंड स्टॉक trading मध्ये या ठिकाणी जात नाही, म्हणजे intraday मध्ये. इथे जर आपण बघितलं तर कोल इंडियामध्ये आज आपण किती प्रॉफिट केलेला आहे या ठिकाणी कोल इंडियामध्ये जे आहे बघता तुम्ही जवळपास 700 रुपये या ठिकाणी आज आपण प्रॉफिट केलेला आहे. आणि रिटर्नचा जर इथे विचार केला तर जवळपास 0.48% या ठिकाणी आज आपण आपल्या कॅपिटलवरती प्रॉफिट इथे बुक केलेला आहे. बघता तुम्ही सेल केलं म्हणजे इथे काय झालं 504ला या ठिकाणी सेल केलेला आहे आणि बघता तुम्ही 501.69ला इथे आपण बाहेर निघालेलो आहोत. आणि हा stock नंतर देखील मित्रांनो जवळपास 400 97चा या ठिकाणी लो ह्यानी लावलेला आहे. तर म्हणजे आजचं जे आपला जो ट्रेड होता त्याच्यामध्ये सकाळी आपल्याला जवळपास 800 रुपयेचं प्रॉफिट दाखवत होतं, 872 रुपयेचं. तरी पण मित्रांनो इथे आपण बुक केलं नाही, आपल्याकडनं मुवमेंट मिस झाली. त्याच्यानंतर शेवटी शेवटी या ठिकाणी आपण ह्या ट्रेडमध्ये काय केलं, प्रॉफिटमध्ये इथे क्लोजिंग केलेली आहे. जरी आपण 3-3.5पर्यंत जरी ठेवला असता तर ब्रोकरनी क्लोज केला असतं, पण आपला स्टॉपलॉस इथे गेला नसता. ठीक आहे. ओव्हरऑल जर इथे बघितलं तर छानपैकी प्रॉफिट जे आपल्याला कोल इंडियामध्ये झालेला आहे. intraday stock मध्ये मित्रांनो तुम्ही अशा पद्धतीने trading करून दिवसाला कमीत कमी मित्रांनो या ठिकाणी 1 ते 2% प्रॉफिट सहज या ठिकाणी बुक करू शकता. फक्त इथे तुम्हाला तुमचा जो सेटअप आहे त्या सेटअपवरती काम करायचं आहे. मार्केटमध्ये एक छानपैकी प्रॉफिट घेऊन या ठिकाणी एक्झिट व्हायचं आहे, वाट बघत बसायचं नाही. आता जर इथे ऑप्शनचा विचार केला तर ऑप्शनमध्ये काय झालं असतं मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी ऑप्शन केलं असेल त्यांनाही समजलं असेल की ज्यांनी ज्यांनी पुटमध्ये या ठिकाणी प्लॅन केला असेल nifty मध्ये, डायरेक्ट आपण nifty चा चार्टच मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने या ठिकाणी मार्केट आज पूर्ण पूर्ण या ठिकाणी ट्रॅपिंग होतं. शक्यतो मी आता nifty वगैरे या ठिकाणी ट्रेड करत नाही nifty मध्ये आणि bankniftyमध्ये पण शक्यतो या ठिकाणी ट्रेड करणे इथे थोडंसं अवॉइड या ठिकाणी करत आहे. आता इथे जर तुम्ही मित्रांनो हा जो चार्ट आहे आपण nifty चा चार्ट ओपन केला, इथे जर तुम्ही बघताय की या ठिकाणी मार्केटने सुरुवातीला दाखवलं की खाली जाणार आहे. एक जे आहे या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी पुट बाय केला त्यांना या ठिकाणी थोडंसं इथे प्रॉफिट झालं. त्याच्यानंतर मार्केट पूर्ण या ठिकाणी रेंजमध्ये साईडवेज होतं मित्रांनो. एक्सपायरीला या ठिकाणी जे आहे पूर्ण जे पूर्ण प्रीमियम डिके झाला आणि ओव्हरऑल या ठिकाणी बऱ्याच लोकांचा लॉस देखील झालेला आहे. त्यासाठी सगळ्यात बेस्ट जो ऑप्शन आहे तो stock intraday trading. त्याच्यामध्ये आपल्याला आपला जो स्टॉप लॉस हा जो आहे फिक्स असतो, जो काय आहे तो, आणि टार्गेट देखील इथे आपल्याला फिक्स या ठिकाणी असतं. आणि ह्याच्यामध्ये मुवमेंट फास्ट होत नाही, स्लोली स्लोली मुवमेंट होते आणि प्रॉफिट पण या ठिकाणी छान होतो आणि ओव्हरऑल तुम्ही या ठिकाणी प्रॉफिटमध्येच राहता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि या ठिकाणी प्रॉफिटपेक्षा हे जे तुम्हाला दिसते ह्याच्यापेक्षा मित्रांनो खाली जे तुम्हाला रिटर्न्स दिसतात या ठिकाणी ह्याच्यावरती जास्त भर द्या. ओव्हरऑल तुम्ही या ठिकाणी प्रॉफिटमध्ये राहणार आहात. तर चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.